नमस्कार, मी स्वप्नाली पुन्हा एकदा तुमचं आपले बदलापूरमध्ये सहर्ष स्वागत करते. आपण बघत आहोत गेले 1 ते 2 दिवसांपासून आपले गणपती बाप्पाचं आगमन बदलापूर शहरामध्ये झालं आणि त्याचबरोबर आता गणपती बाप्पांचा निरोप घेण्याची सुद्धा वेळ आलेली आहे. खरं तर आनंद अश्रू या क्षणाला भरपूर अशा नागरिकांच्या मनामध्ये आणि आपल्या सगळ्याच भाविकांच्या मनामध्ये डोळ्यांमध्ये आपल्याला दिसत आहेत. परंतु खरं म्हणजे आपण बोलत आहोत की प्रदूषण मुक्त यावेळेस आपल्याला जे काही असेल आपल्या गणपती बाप्पाचं निरोप समारंभ आपल्याला करायचा आहे आणि त्याचमुळे भरपूर अशा ठिकाणी कृत्रिम तलावाचं सुद्धा उद्घाटन आपण आज बघितलं झालेलं आहे. कृत्रिम तलावामध्ये आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन होताना आपल्याला दिसत आहे. परंतु काही सोसायट्यांमध्ये खूप छान असा उपक्रम अजून आपल्याला दिसत आहे, ते म्हणजे अभिरुची. आज आपण या सोसायटीमध्ये आलेलो आहोत, अभिरुची कॉम्प्लेक्समध्ये आलेलो आहोत आणि यांनी सहर्ष असं ठरवलेलं आहे की इको फ्रेंडली गणपती बाप्पांचं विसर्जन या ठिकाणी करणार आहेत. कृत्रिम तलाव नाही, परंतु त्याचबरोबर त्यांनी इथे टबमध्ये एका ड्रममध्ये ड्रमचे काही भाग कट करून तिथे गणपती बाप्पाचं विसर्जन या पाण्यामध्ये करण्याचं ठरवलेलं आहे. आणि त्यानंतर खूप छान असा उपक्रम त्यांचा आहे, तो कसा ते बघत राहा आपले बदलापूर. तर आपण आता विसर्जन बघूया आणि त्याचबरोबर त्याच्या पहिले आपण सरांना काही मनोगत विचारण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार, जगदीश बैराम गडगे, बदलापूर.
तर कशा पद्धतीने काय उपक्रम केलेला आहे आज?
आम्ही दरवर्षी इको फ्रेंडलीच गणपती करतो. सर्वांची सजावट इको फ्रेंडली असते, ती दरवर्षी परत वापरता यावी अशी सजावट असते सगळ्यांची आणि कुठेही त्याच्यामध्ये निसर्गाची हानी होणार नाही याची काळजी करते. आमच्याकडं वनस्पती एवढ्या लावलेल्या आहेत, त्याच्यामध्ये फुलझाडं खूप आहेत आणि त्याचा पण आम्ही उपयोग करतो. आणि हे जे आम्ही गणपती विसर्जन करतो, ह्या टबमधली माती आम्ही पुन्हा त्याच टबमध्ये आणखी चिखल टाकून असं आम्ही गणपतीचं हे त्याच्यामध्ये कमळ आणि वॉटर लिली लावतो. आम्ही दरवर्षी त्याचं पण कमळाचा संग्रह तयार केला आणि संगोपन करून कमळ लावतो.
साधारणतः किती वर्षांपासून तुम्ही करत आहात?
गेले 4 वर्षांपासून आम्ही हे सगळं करत आलोय. आणि हे कमळाच्या रोपामध्ये आम्ही परत त्याच्यामध्ये गप्पी मासे सोडतो, म्हणजे डासांचं पण नियंत्रण होतं, त्यामुळे दुसरा पण एक वेगळा फायदा होतो.
कसं सुचली कल्पना, कशी सुचली?
ही कल्पना आम्ही आता गेले कित्येक वर्ष करत आहोत, सगळ्यांच्या सहमतीने होत आहे आणि दरवर्षी आम्ही तसंच करतो.
तर आपण बघितलं.
आपण आणि मूर्ती पण बघा, आमच्या ताईंनी घरगुती बनवलेली आहे.
हा, वा,
ताईंनी यांनी स्वतः बनवलेली मूर्ती आहे की ती मूर्ती पण त्यांनी स्वतः बनवतात दरवर्षी.
नाव मॅडम तुमचं?
माझं नाव मिसेस रचना वैशंपायन आहे.
रचना मॅम, तुम्ही बनवली आहे घरी?
या मी बनवली आहे आणि माझा उद्देश हाच आहे की घरोघरी म्हणजे इको फ्रेंडली गणपती तुम्ही बनवा.
मातीची बनवली आहे आपण.
हो, ही माती शाडू मातीची गणपती बनवले.
तर आपण बघत आहोत अभिरुची या सोसायटीमध्ये, या कॉम्प्लेक्समध्ये एक छान असं उदाहरण सगळ्या बदलापूरकरांसाठी ही जी सोसायटी आहे, कॉम्प्लेक्स आहे, सेव्ह करत आहे, सेट करत आहेत. याचा अर्थच असा आहे की आपण सगळ्या सोसायट्यांनी याच्यातून काहीतरी बोध घेतलाच पाहिजे असं म्हणायला हरकत नाही. खरंच आपल्या बदलापूरमध्ये असेही नागरिक आहेत जे इको फ्रेंडली गणपती विसर्जन करत आहेत. अशा सोसायटी आहेत जे बाकीच्या सोसायट्यांसाठी काहीतरी एक्झाम्पल सेट करून जात आहेत. तर आता आपण गणपतीचं विसर्जन बघूया आणि त्यानंतर एक छान असा छोटासा नृत्यही आहे तुमच्यासाठी. बोला गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा, मंगल मूर्ती गणपती बाप्पा, मंगल मूर्ती गणपती बाप्पा, मंगल मूर्ती गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
नाद निर्मितो नाद परब्रह्मात आहे राम, चैतन्यात आहे राम, सत्संगाचा सुगंध राम, त्याचा आनंद राम, त्रिभुवन तारक आहे राम, सुखकारक हा आहे राम, श्रद्धा जेथे तेथे राम, शांती जेथे तेथे राम, सबुरी ठाई आहे राम, चैतन्याचे सुंदर धाम, पुरुषोत्तम परमेश राम, भक्ती भाव तेथे राम, सगुण सुंदर आहे राम, निर्गुण सुंदर आहे राम, लावण्याचा गाभारा, कैवल्याची मूर्ती राम, चराचरातील स्फूर्ती राम, आत्म्या ठाई आहे राम, परमात्मा ही आहे राम, सगुणात ही आहे राम, निर्गुण सुंदर आहे राम, जे जे मंगल तेथे राम, सुमंगलाची पहाट राम,
मध्येच थांबून बाल्या डान्स लावू का? चालेल?
सृष्टीचे या चलन
चालेल.
मग ते काही पोरं बाल्या डान्स करतील लगेच, म्हणजे चेंज होईल
राम,
चालेल चालेल, 2 मिनिटात चालेल,
ना.
कर्तव्याचे पालन राम, दुःख निवारक आहे राम,
लगेच चालू कर.
स्वानंदाच्या ठाई.
तर हे छान असं नृत्य आपण बघत आहोत अभिरुची या सोसायटीमध्ये, या कॉम्प्लेक्समध्ये आपल्याला बघायला भेटत आहेत. तर तुमच्या सोसायट्यांमध्ये सुद्धा असं काही छान असा उपक्रम होत असेल, बाप्पांच्या आगमनानिमित्त झाला असेल किंवा बाप्पांच्या विसर्जनानिमित्त होणार असेल किंवा काही कॉम्पिटिशन असतील, काही स्पर्धा असतील, तर तुम्ही सुद्धा आम्हाला आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या व्हॉट्सअप कॉन्टॅक्टद्वारे कॉन्टॅक्ट करू शकता, व्हॉट्सअप नंबरद्वारे कॉन्टॅक्ट करू शकता. प्रयत्न करत आहेत होईल तेवढे शब्द मराठीमध्ये उच्चार करण्याचा. चला तर आता बघूया छान अशी झलक अभिरुची कॉम्प्लेक्स यांच्यातर्फे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते सुद्धा नक्कीच कमेंट सेक्शन मध्ये देत चला. आजचा आपला लाईव्ह तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा सांगा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे गणपती बाप्पा निमित्ताने आपण एक छान अशी स्पर्धा ऑर्गनाईज केलेली आहे, ज्याच्यात सुद्धा सगळ्यांनी नक्कीच पार्टिसिपेट करा.
ओम नमो सद्गुरु गुरुनाथ माझे. गुरुनाथ माझे, गुरुनाथ माझे. बोल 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 बजरंग बली की. गण धाव रे मला पाव रे, गण धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाऊ रे, तू दर्शन आम्हाला धाव रे. गण धाव रे मला पाव रे, गण धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाऊ रे, तू दर्शन आम्हाला धाव रे. तुझ्या कृपेची छाया असू दे, धनी मनी नाव तुझे थकू दे. तुझ्या कृपेची छाया असू दे, धनी मनी नाव तुझे थकू दे.
तर आपण
माझी वादळात सापडली नाव रे, दूर किनारी हाय माझा गाव रे, तुझ्या प्रेमाचं किती गुण गाऊ रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
तर बघत रहा आपले बदलापूर. आपण आज अभिरुची या सोसायटीमध्ये आलो होतो. बदलापूर पूर्व विभागामध्ये आपण आलो होतो, अभिरुची कॉम्प्लेक्स, अभिरुची या सोसायटीमध्ये. आणि छान असा उपक्रम यांच्याद्वारे इथे केले गेला आपले गणपती बाप्पाच्या विसर्जनानिमित्ताने. चला तर मग बघत रहा आपले बदलापूर. काही बोलाल सर अजून? काय संदेश द्याल जनतेला?
नाही, सर्वांनीच इको फ्रेंडली गणपती केला पाहिजे आणि आपले पारंपरिक नृत्य केले पाहिजेत. आपण डीजे जो लावतो तो बंद करून कुठेतरी इथे बघता की आम्हाला कोणाला बोलता येत नव्हतं, पण तरी पण आपण युट्यूबद्वारे ते ऐकून आणि त्याच्यावरती नृत्य करू शकतो. तर डीजे बंद करून आपण पारंपरिक नृत्यावरती आलो पाहिजेत आणि आपले पारंपरिक नृत्य ज्ञानोबा तुकाराम अभंग असे म्हटले पाहिजेत गणपतीसाठी तरी खास. धन्यवाद.
धन्यवाद. चला तर मग बघत रहा आपले बदलापूर. खऱ्या अर्थाने आज लोकमान्य टिळकांनी जो आपला सण साजरा चालू केला होता, सुरुवात केला होता, तो आज एकत्रितरित्या इथे काही मोठं मंडळ नाही, काही नाही, छान अशी छोटीशी सोसायटी आहे आणि त्याच निमित्ताने छान असं हास्य सगळ्याच नागरिकांच्या चेहऱ्यावर इथे आपल्याला दिसते. चला तर मग बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.